नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा शिव जिजाऊंचा शिवबा, असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कडाकपारींनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील, विशाल नभालाही त्यांच्यासमोर झुकावं वाटेल असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी, शेतकऱ्यांचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. किल्ला एक एक न्याहाळा, किल्ला एक एक न्याहाळा, आठवा शिवबांचा कारभार, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले, हर हर महादेव गरजले, ते चार मावळ्यांच्या जोरावर, ते चार मावळ्यांच्या जोरावर.
इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्यासमोर. किल्ला एक एक न्याहाळा, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले ते राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी राजे होय. शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. शहाजी राजे भोसले व जिजाऊला हर्ष झाला. त्यांच्या पोटी शिवबाचा जन्म झाला. माता जिजाऊंनी शिवबांवर लहानपणापासून उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. शिवरायांनी बालवयात स्वराज्याचे स्वप्न पाहिले व प्रत्यक्षात त्या दृष्टीने विजयी घोडदौड केली. स्वराज्य निर्मिती करताना त्यांना अनेक अडथळे आले, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी आपले स्वराज्य निर्मिती करण्याचे कार्य अविरतपणे चालूच ठेवले. शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, मुरारबाजी, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, तर ते एक युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. त्यांनी भावनेपेक्षा नेहमी कर्तव्य श्रेष्ठ मानले.
शिवाजी महाराजांनी नेहमी शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने ते वागले. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच शिवरायांची शिकवण, हीच शिवरायांची शिकवण. सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच शिवरायांची शिकवण. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला व एक महान आदर्श, प्रजाहितदक्ष, पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. मित्र हो, शिवरायांचे कार्य, विचार आजही आपल्याला नवी प्रेरणा, उत्साह देतात. अशा कर्तव्य कर्तृत्ववान राजाबद्दल बोलताना माझे शब्दही अपुरे पडतात. अशा या थोर महापुरुषाचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.